दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी फिर्यादी गुलाबराव याची आरोपी कविता प्रशांत वैभव विजय पोळ यांनी संगणमत करून शिवांजली सोल्युशन्स अशोक स्तंभ नाशिक येथील कार्यालयात फिर्यादी यांच्या ओळखीनं साकी तालुक्यातील एकूण उमेदवारांना धुळे जिल्ह्यातील आरोग्य खात्यासंदर्भातील संदर्भातील सफाई कामगार शिपाई चालक सुपरवायझर लॅब टेक्निशियन नर्सिंग या जागेवर कंत्राटी पद्धतीनं नोकरीस भरती करून देण्याचं आमिष दाखवून नव्वद उमेदवारांकडून एकूण एक कोटी एक चाळीस लाख रुपये घेऊन उमेदवारांना कुठल्याही कंत्राटी नोकरीस भरती केलं नाही तसंच उमेदवारांची आर्थिक फसवणूक केली म्हणून सरकारवाडा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल होता त्या अनुषंगानं सदर गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील मुख्य आरोपी वैभव पोळ हा सध्या श्रीवर्धन जिल्हा रायगड इथं पळून गेला आहे सदरची माहिती वरिष्ठांना देऊन पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुडे राजेश राठोड कल्पेत जाधव असं पथक तत्काळ श्रीवर्धन रायगड इथं रवाना झालं पोलीस पथकानं मानवी तसंच तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी वैभव पोळ हा श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्यालागत असलेल्या हॉटेल परिसरात असल्याची माहिती काढली त्यावरून सदर परिसरातील रिसॉर्ट होमस्टे हॉटेल रात्रभर तपासणी करून आरोपी वैभव विजय पोळ वय एकोणपन्नास वर्ष राहणार ब्राह्मण आडी अलिबाग रायगड यास नवमी रिसॉर्ट भैरवनाथ पाखाडी रोड इथून दिनांक आठ जून रोजी मध्यरात्रीच्या वेळी शितापीनं ताब्यात घेतलाय त्यावेळी त्याच्या ता ताब्यातील चारचाकी इनोवा क्रिस्टा वाहन व्हिओ कंपनीचा मोबाईल असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय आरोपी तसंच मुद्देमाल पुढील कारवाई कामी नाशिक इथं आणून सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ता ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार मलंगा गुंजाळ विजय सूर्यवंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुर्डे राजेश राठोड कल्पेश जाधव सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव बनाने यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्याची फिर्यादी त्यांची व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाने व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आम्ही दाखवून असे नव्वद उमेदवारांकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने मान्य सी पी सर श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी तात्काळ अटक करावे गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवा त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आमलदार यांनी माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजयपोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती तात्काळ आम्ही मान्य डी सी पी क्राईम श्री बचाव सर मान्य झोनवन श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य श्री ई सी मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पुरी समाजदार विजय सर्वंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुडे राजेश राठोड कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी श्रीवर्धन येथील समुद्रकिनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठे मिळणार आहे परंतु आरोपी हा इनोवा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोवा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोवा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ वय एकोणपन्नास वर्ष रायगड त्याच्याकडून एक मोबाईल मोबाईल कंपनीचा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकार वडा पोलिस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले मनोज टाटिया दक्ष पोलीस न्यूज नाशिक